नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर शिवा मालिकेच्या 25 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. कीर्ती आपल्या रूममध्ये मोबाईल बघत असते, तेवढ्यात आशू येतो. तेव्हा कीर्ती म्हणते, आशू तू माझ्या रूममध्ये? आशू म्हणतो, हो ताई, प्रश्न विचारायचा होता. माझी अपेक्षा आहे की तू खरं खरं उत्तर देशील. कीर्ती म्हणते, काय काय झालंय, काय बोलतोस तू हे? बघ आशू, मी जे बोलते ना ते तोंडावरच बोलते, त्या शिवासारखं मागे बोलत नाही. बास झालं ताई, मला फक्त एवढं सांग, तुझ्याजवळ जो फोटो आहे ना तो तुझ्याकडे आला कसा? कीर्ती म्हणते, कुठून आला म्हणजे? आशू म्हणतो, कुठून आला म्हणजे कसा काढला, कोणी दिला तो फोटो तुला? त्या दिवशी मी तुला विचारणारच होतो पण राहूनच गेलं. पण शिवा चुकली असेल, पण मला खात्री करून घ्यायला हवी. मला कोण कोणावर खोटे आरोप करायचे नाहीत आणि आपल्या भाऊंची शिकवण आहे, म्हणून कुठून आला तो फोटो सांग कीर्ती, मनात विचार करते. ती म्हणते, बापरे, मला पण वाटलं नव्हतं हा प्रश्न विचारते आशू, पण एवढ्या लवकर. कीर्ती शांत हो, घाबरून जाऊ नको. कीर्ती सगळं सुहासवर ढकलून देते. ती म्हणते, अरे सुहास आहे ना, सुहासने हा फोटो आणून दिला. आशू विचारतो, जीजूने फोटो काढून दिला? कीर्ती म्हणते, हो, त्यांनीच मला फोटो आणून दिला, मग मी तुम्हाला दाखवलं. पण आशू म्हणतो, जीजू तो फोटो कुठून आणला? कीर्ती म्हणते, अरे सहज चालता बोलता तर कोणी काढलं नाही ना, येता जाता तर कोणी फोटो काढत बसत नाही. आशू म्हणतो, तेच ना, सहज कोणी फोटोच काढत बसत नाही जाता येता, म्हणून म्हटलं तुझ्याकडे तो फोटो आला कुठून? अरे मला शिवावरती पहिल्या दिवसापासूनच डाऊट होता, तिला तुमच्याबद्दल शंका वाटत होती आणि त्यासाठी सुहासने तुमच्या दोघांवरती लक्ष ठेवलं होतं, पाठलाग केला होता. आणि त्या दिवशी शिवाची हालचाल वेगळ्याच वाटत होती, तेव्हा असं वाटलं की कोणीतरी करणार आहे. मी तिच्यावरती बारीक लक्ष ठेवलं आणि ती कोणाला भेटते हे बघून त्यांनी सुहासने फोटो काढला होता. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.